आगामी निवडणुका आता लक्षात घेता बोगस मतदारांचा मुद्दा सध्या चांगलाच ऐरणीवर आलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी याआधीच मतचोरीचा आरोप करत अक्षरशः रान उठवून दिलाय. मात्र आता बोगस मतदारांचा धसका शिवसेनेनं सुद्धा घेतलाय आणि त्यामुळे बोगस मतदारांचा फटका टाळण्यासाठी Eknath Shinde यांच्या संकल्पनेतून एका ॲपची निर्मिती करण्यात आली आहे आणि या ॲपद्वारे बोगस मतदारावर आता नजर ठेवली जाणार आहे. या ॲपद्वारे मतदार यादीतल्या मतदारांचे पत्ते, नावं तपासली जाणार आहेत, मतदारांची मोजणी केली जाणार आहे आणि या ॲप अंतर्गत पंधरा दिवसामध्ये सक्रिय सदस्य नोंदणी करायच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जास्तीत जास्त प्राथमिक सदस्य नोंदणी करा अशा सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. सीमा, एका नवीन ॲपची आता निर्मिती होऊ घातलेली आहे आणि मुख्य म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संकल्पनेतून या ॲपची निर्मिती होती आहे. मात्र शिवसेनेनं धसका घेतला आहे का बोगस मतदारांचा, असा प्रश्न उपस्थित होतोय.
नक्कीच अनुपमा, दोन आठवड्यांपूर्वी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जी पत्रकार परिषद घेतलेली होती त्या पत्रकार परिषदेत त्यांनी कशा प्रकारे मागील काही निवडणुकांमध्ये बोगस मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे, मतदार याद्यांमध्ये कशा प्रकारे घोटाळा झालेला आहे या संदर्भात अगदी पुराव्यासहित त्यांनी दीड तास आपल्या पत्रकार परिषदेमध्ये देशाला संबोधित केलेलं होतं आणि सांगितलेलं होतं आणि सोबतच निवडणूक प्रक्रियेवरती त्यांनी अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित केले होते.
होय
त्यानंतर अर्थात जे विरोधी पक्षातले जे मोठे नेते आहेत त्यांनी एक सतर्कता म्हणून आपल्या पक्षातल्या नेत्यांना सांगितलेलं होतं, अनेक निर्देश दिलेले होते. मात्र पहिल्यांदा आपण आता पाहतोय की सत्ताधारी पक्षामधून जे देखील आता सत्ताधारी पक्षसुद्धा यांनी या बोगस मतदान प्रक्रियेचा धसका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. Eknath Shinde म्हणजे ज्यांची शिवसेना यांनी विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळवलेलं होतं, त्यांनी सुद्धा आता त्यांचा सुद्धा या मतदान प्रक्रियेवरती अविश्वास आहे का असा एक सवाल जो आहे तो सध्या उपस्थित केला जातोय.
होय
काल जी महत्त्वाची बैठक पार पडली शिवसेना शिंदे गटाची, त्या बैठकीमध्ये ठरलं की ॲपची एक निर्मिती केली जाणार आणि त्या ॲपद्वारे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक मतदार यादींवरती नजर ठेवली जाणार.
हम्म
ज्या इमारती खरं तर अस्तित्वात सुद्धा नाही अशा इमारतींमध्ये रहिवाशांची संख्या दाखवून मतदार यादींमध्ये त्यांची नावं ॲड केली जातात.
हम्म
तर तसं अशा प्रकारे कुठेतरी मुंबईमध्ये खरं तर हा धोका टळला पाहिजे आणि त्यावरती आपली खरं तर बारीक नजर असली पाहिजे.
खरे
यासाठी आता एका ॲपची निर्मिती केली जाणार, त्यामध्ये जे नेत्यांची आणि सोबतच पदाधिकाऱ्यांची नेमणूक केली जाणार, हे सगळे पदाधिकारी त्या ॲपवरती नजर ठेवणार, सोबतच सक्रिय पद्धतीने त्यावरती बारीक नजर ठेवून मतदार याद्या वेळोवेळी आणि सोबतच ज्या ज्या इमारतींचा त्या ॲपमध्ये उल्लेख आहे किंवा ज्या ज्या इमारतींचा उल्लेख मतदार याद्यांमध्ये आहे त्या इमारती त्या खरं तर त्यांची नोंद त्या ॲपमध्ये आहे का, ह्या सगळ्या गोष्टी Eknath Shinde यांच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून खरं तर तपासल्या जाणार.
हम्म हम्म
आता एकीकडे विरोधक खरं तर मतदान प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत असताना आता दुसरीकडे सत्ताधारी पक्षाचा सुद्धा कुठेतरी अविश्वास आहे का असा सवाल आता या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
जी खरंय सीमा, आणि याच मुद्द्यावर आपले लक्ष असणार आहे की सत्ताधाऱ्यांचा सुद्धा मतदान प्रक्रियेवर अविश्वास आहे का? धन्यवाद दिलेल्या सगळ्या या सविस्तर माहितीसाठी. सीमा आणि आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर.
Zee चोवीस तास.